माझ्या आठवणीप्रमाणे संयुक्त महाराष्ट्राच्या नंतर महाराष्ट्रामध्ये सर्व राजकीय पक्षांची एकजूट पहिला प्रथम झाली असेल हे विरोधी पक्षांची एकजूट नाही हे लोकशाहीचं प्रतिनिधित्व आणि लोकशाहीचं नेतृत्व करणाऱ्या सर्व राजकीय पक्षांची एकजूट आहे पाचशे मतदार आणि मत चोरी करणाऱ्या या ठिणगीचा वणवा कधी होऊ शकेल एवढं लक्षात ठेवा तुमच्या बुडाला आग लावण्याची ताकद या ठिणगी मध्ये त्यामधले महाराष्ट्र न्युनार निर्माण सेनेचे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष दूर काय दूर गाव मे जप आधी रात बर उभा महाराष्ट्र आहे सोजा नेतो तस आज तुम्हाला सांगतो की आता कोंडायनाकोंडाला कोंडावं कारण नाहीतर सुधारणार नाही मला एका गोष्टीच आश्चर्य त्यामध्ये महाराष्ट्र नेऊन निर्माण सेनेचे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष रोज कुठून ना कुठून सन्माननीय उद्धव ठाकरे जी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष पवार साहेब सन्माननीय श्री उद्धव ठाकरे जी निवडून पण निवडून आलेल्याची सोय अगोदरच झाली होती त्याच्यामध्ये आपले राज्यकर्ते आणि निवडणूक आयोग निवडणूक आयोग लोकसभेच्या कोणत्या मतदारसंघात कसा लाभ घेतलेला आहे आभार मानतो आणि आपली सर्वांची रजा घेतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र आव्हान देतो आहे की तुम्ही आमचा पर्दाफारश कराच करूनच टाका एकदा काय ते दूध का दूध दूध पाणी का पाणी पण जेव्हा मुख्यमंत्री असं बोलतायत याचा अर्थ मुख्यमंत्र्यांनी सुद्धा ते मान्य केलंय की मत चोरी झालेली आहे मत चोरी होते आहे आज मला अभिमान आहे एका गोष्टीचा आपण दरवेळेला असं म्हणतो की महाराष्ट्र देशाला दिशा दाखवतोय आज आज संपूर्ण महाराष्ट्र आपल्या रूपामध्ये एकवटलेला आहे आणि तो देशाला दिशा दाखवतोय मी तुमच्या सगळ्यांवरती हो। आता एक जबाबदारी टाकतोय तुम्ही सगळे आपण बाकीचे आपले पक्ष वगैरे बाजूला ठेवून एकवटलेलो आहोत या गोष्टी आता आम्ही करतो हो। आहोत शिवसेना महाराष्ट्र नवनिर्माण सेना राष्ट्रवादी काँग्रेस कम्युनिस्ट शेतकरी कामगार पक्ष सगळ्यांचे कार्यकर्ते करतायत तसं मी सर्व मतदारांना आवाहन करतोय राज्यातल्या नव्हे तर देशातल्या की सर्ग सगळ्या जणांनी आपापलं नाव आपल्या यादीत आहे की नाही हे पुन्हा जाऊन तपासा आणि आपल्या घरामध्ये आपल्याला न दिसणारी आपली परवानगी घे गे, न घेतलेली माणसं राहत आहेत की नाही हे सुद्धा तपासा कारण जर शौचालयामध्ये शंभर माणसं राहत असतील तर तुमच्या घरात किती राहू शकतात आणि मी मतदारांना तास सांगतोय कारण हे तर सगळे राज तू दाखवले बाकीच्या दुबार तिवार नाव आहेत ती आज मी दाखवतोय एक असा अर्ज आहे की त्याच्या अर्जाखाली एक शेरा आहे तो शेरा पहिल्यांदा वाचतो त्याच्यानंतर मी नाव असतो की सदर अर्जाबाबत अर्जदार आता अर्जदाराचं नाव मी नंतर सांगतो यांची भेट घेऊन सदर अर्जाबाबतची पडताळणी केली असता हा अर्ज आम्ही केलेला नाही असा अभिप्राय मिळाला आहे त्या आधारे सदर अर्ज रद्द म्हणजे बाद करण्यात आलेला आहे आणि हा अर्ज ज्याने अर्ज केलेलाच नाही आपल्या नावाने ज्यांनी अर्ज तिकडे कोणी हे माहितीच नाही त्या अर्जदाऱ्याने केलाय आता आर्जा आर्जा <laughs> हा अर्जदार शोधायचा कुठे तर त्या अर्जदा अर्जदाराचं नाव आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे उद्धव बाळासाहेब ठाकरे या माणसाने हा व्हेरिफिकेशनचा अर्ज केलाय ऑनलाईन जो उद्धव बाळासाहेब ठाकरेलाच माहिती नाही त्याच्यावरती मोबाईल नंबर खोटा आहे एक दोन दिवसापूर्वी मी बसलो होतो मातोश्रीमध्ये लोकांना भेटत मला रवी नेऊन सांगितलं की निवडणूक आयोगाची माणसं आलेत म्हटलं निवडणूक आयोगाची म्हणजे साधू संत येते घरा तोची दिवाळी दसरा आता दिवाळी झाली दसरा झाला हे कशाला आले भाई निवडणूक आली असणार त्यांना बोलवलं त्यांचं त्यांना विचारलं सगळी मराठी माणसं त्यांची काय दोष नाही आमच्याच गव्हर्मेंट कॉलनीमध्ये राहणारी आणि म्हटलं बोला काय हो, काय माहिती पाहिजे तुम्हाला नाही तुम्ही सांगा म्हटलं मी काय सांगू मग मला काय माहिती तुम्हाला काय पाहिजे नाही टेलिफोन नंबर बरोबर आहे हो का म्हटलं टेलिफोन नंबर खोटा आहे मग आणखीन काय तुम्हाला सांगायचं म्हटलं मी मी कशाला तुम्ही माझ्याकडे आलाय नाही तुम्ही अर्ज केलाय व्हेरिफिकेशनसाठी मग मी अनिल परमना विचारलं अनिल देसाईला विचारलं सूरजला विचारलं कोणी आपल्याकडनं अर्ज केलेला नाही आणि विशेष म्हणजे हा अर्ज कधी केला गेलाय तेवीस दहा दोन हजार पंचवीस म्हणजे कालच्या तेवीस तारखेला अर्ज केला गेलेला आहे आणि कुठून केलाय ते सक्षम नावाचं ऍप आहे तर सक्षम नावाच्या ऍप वरन ना हा प्रकार कशासाठी कोण करत होत मी रितसर तक्रार केले की कोणती कोणी हे केलेलं आहे याचा अर्थ असा की माझ्या नावाने खोट्या नंबरवरून ओ टी पी काढण्याचा प्रयत्न झालाय हे सगळं प्रकरण हॅक करण्याचा प्रयत्न झालाय आणि कदाचित आपण चौदा आणि पंधरा तारखेला हा विषय हातात घेतल्यानंतर तेवीस तारखेला अर्ज केला गेलाय म्हणजे माझ्या सकट माझ्या कुटुंबातील चारही जणांची नावं मतदार यादीतून बाद करण्याचा प्रयत्न केला गेलाय का हे आता आपल्याला शोधलं पाहिजे कारण नक्की काहीतरी याच्यात डाव आहे आज इतके वर्ष मी मतदान करतोय पूर्ण कुटुंब मतदान करतो अरे एका पक्षाचा प्रमुख म्हणून मी निवडणुकीचा प्रचार करतो आहे साध्या गोष्टी आम्हाला नाही कळत ह्याचाच अर्थ असा की जयंतराव तुम्ही जे बोललात तर त्यांचा सर्व्हर कोणतं कोणाच्या तरी ऑफिस मध्ये आहे आपल्या विजय वडेट्टीवारांनी एकाच तर नावच घेतलं होतं की ही पक्षाची लोक ही पूर्ण यंत्रणा ऍप सकट सगळे सर्व्हर हे यांच्या हातामध्ये आहेत कोणाची नावं टाकायची कोणाची नावं काढायची कोणी किती वेळा मतदान करायचं आमचं म्हणणं असं अजिबात नाही की आम्ही निवडणुका होऊच देणार नाही आम्हाला निवडणुका पाहिजेत आम्ही सुद्धा ह्यांना एकदा लोकशाहीच्या मार्गाने ठोकायला असुसलेले आहोतच पण सदोष आणि चोरी करून तुम्ही जर का आधीच निकाल ठरवून निवडणुका घेणार असाल तर मग जनतेने ठरवायचे की निवडणुका होऊ द्यायचे की नाही आम्ही नेतृत्व करतो कोणासाठी करतो जनतेसाठी करतो आहोत आमच्यातले सगळे पक्षभेद मतभेद बाजूला ठेवून आम्ही या देशातली लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी एकत्र आलेलो आहोत हे केवळ मला काहीतरी व्हायचंय यांना काहीतरी व्हायचंय एवढ्यासाठी नाही तर ह्या देशामध्ये आपल्या डोळ्यात देखत लोकशाहीचा खून होतो आहे आणि खून करणाऱ्या आपल्या समोर दिमाखात त्या खुर्चीवर बसलेत आणि त्याच्या चरणी घालील लोटांगण आम्हाला आमच्या आईवडिलांनी स्वीकारलेलं शिकवलेलं नाही एवढी लाचारी करणारं या या महाराष्ट्राने कधी बघितलेलं नाही आणि म्हणूनच हे जे काय चाललेलं आहे हे नुसतं आम्ही येतोय राज काहीतरी करतोय मी काहीतरी करतोय पवारसाहेबांची राष्ट्रवादी आणि त्यांचे सगळे नेते करतायत शेका पक्ष करते काँग्रेस करते एवढं पुरतं नाहीये आजपासून तुम्ही सगळ्यांनी आणि प्रत्येक राज्यातल्या प्रत्येक नागरिकांनी ही जबाबदारी घेतली पाहिजे की मत जोर जिकडे दिसेल तिथल्या तिथे त्याला फटकावला पाहिजेच लोकशाही मार्गाने फटकवा आता लोकशाहीचा मार्ग तुम्हाला माहिती आहे आम्हाला कायदा हातात घ्यायचा नाहीये पण कायद्याचा खोटा दांडुका जर आमच्या डोक्यात मारणार असाल तर त्या दंडुक्याचं सुद्धा काय करायचं हा सुद्धा निर्णय घ्यायला ही महाराष्ट्रातली जनता सक्षम आहे परत एकदा सांगतो आज ही सगळी एकजूट झालेली आहे आणकोंडा तर बसलेलाच आहे मी मागे सुद्धा तुम्हाला आवाहन केलेलं आहे की जस जशी निवडणूक येईल तस तशी यांची दडपशाही सुरू होईल आम्ही प्रामाणिकपणाने कायदेशीर मार्ग अवलंबतो आहोतच येत्या काही दिवसात हे सगळे पुरावे घेऊन आपण न्यायालयात जाणार आहोत बघू न्यायालयामध्ये तरी आपल्याला न्याय मिळतो की नाही याची सुद्धा परीक्षा होईल निवडणूक आयोग तर तिकडे लाचार झालेलाच आहे शिवसेनेची केस तिकडे सर्वोच्च न्यायालयात तीन चार वर्ष सुरूच आहे पण आता मात्र आम्हाला न्याय पाहिजे सगळे साक्षी पुरवाई दिल्यानंतर आम्हाला आता न्याय मिळाला पाहिजे आणि जर का त्या न्यायालयात न्याय मिळेल अशी आमची खात्री आहेच पण नंतर जनतेचं न्यायालय या सगळ्या मतचोरांचं काय करायचं याचा निर्णय घ्यायला सक्षम आहे तुमच्या मनगटामध्ये ताकद आहे आहे का नुसतं आम्ही दोघं भाऊ बनून एकत्र आलोय म्हणून आता आपलं काम झालं आम्ही एकत्र आलोय ते तुमच्यासाठी आलेलो आहोत आम्ही एकत्र आलो आहोत ते मराठी माणसासाठी आलो आहोत आम्ही एकत्र आलो ते हिंदूंसाठी आणि महाराष्ट्रासाठी आलेलो आहोत अशा वेळेला आम्ही पुढे जात असताना तुम्ही भक्कमपणाने साथ देणं हे तुमचं कर्तव्य आहे आणि जर साथ देण्याची तुमच्या धमक असेल तर एकदाच मला दोन्ही हाताच्या हाता मुठी आवडून वरती करून दाखवा आणि मुद्दा म्हणून तुम्हाला सांगितले कारण फोटोग्राफरने फोटो घेऊन हा मत चोरांच्या बादशाकडे पाठवून द्या बघा ही मूठ महाराष्ट्राने आवडलेली आहे जर मत चोरी करून तुम्ही निवडणुका घेण्याचा प्रयत्न कराल तर ही मूठ तुमच्या टाळक्यात आणल्याशिवाय राहणार नाही जय हिंद जय महाराष्ट्र